नमस्कार, tuhi re maza mitwa ह्या मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. अर्णव काळजीत असतो. आता आजीला शपथ दिली आहे म्हटल्यानंतर आता आपण ईश्वरीला मदत करण्यासाठी जाऊ शकणार नाही, ह्या गोष्टीचं त्याला वाईट वाटत असतं. पण काय केलं, कुठल्या मार्गाने आपण काम केलं तर ईश्वरीला मदत होईल, ह्या गोष्टीचा आता मामा विचार करू लागतात. अर्णवला ते सांगतात, शांत हो, आता मी काहीतरी युक्ती काढतो. आजीने तुला शपथ घातली आहे ना, ईश्वरीच्या बाबांकडे जायचं नाही, ईश्वरीला भेटायचं नाही, आणि ती शपथ त्यांनी मला नाही घातलेली, याचा अर्थ मी जाऊ शकतो, मी मदत करू शकतो ना त्यांना, तू शपथ मोडायची नाही आणि मी माझ्या माझ्या मार्गाने तिला मदत करेल आणि ह्या आपल्या प्लॅनमुळे तिला मदतही होईल आणि तिचं कामही होईल आणि आपण त्यांच्या बाबांची तब्येत कशी आहे याचीही माहिती काढू शकतो. आता मी हॉस्पिटलला जातो आणि माहिती काढून येतो. मामांना अर्णव सांगतो की सुख शांतपणे जा, आपली मदत कोणाला कळता कामा नये, एकदम गुप्त राहायला हवी. आणि अर्णवला ते सांगतात, तूही तुझी काळजी घे, चिडचिड करू नको, शांत बस बरं थोडा वेळ, असं सांगून ते निघून जातात. इकडे ईश्वरीच्या बाबांची तब्येत खालावलेली असते. राकेश तिथे मदतीसाठी उभा असतो. त्याला खरं तर चिडचिड होत असते की आपण उलटं करण्याऐवजी सरळच करून ठेवलं, मदत करून ठेवली आहे, आपल्याला तर यांचा जीव कसं धोक्यात जाईल हे पाहायचं होतं. या गोष्टीने त्याचा संताप होत असतो. तिथे ईश्वरीची आई येते आणि जय आत्याला आवाज देते आणि जय आत्या तिला पाहिल्या क्षणाला म्हणते, वहिनी तू आलीस, अगं दादाची तब्येत खूप खालावली होती, पण आता एकदम सुखरूप आहे आपला दादा. राकेशजी जर इथे नसतात तर आपली मदत कोणी केली असती? सगळी धावपळ राकेशने केली. डॉक्टर बोलले त्यांना इंजेक्शन द्यावं लागेल, खूप महत्त्वाचं होतं. आणि घाईघाईने गडबडीत राकेश धावपळ करून ती इंजेक्शन घेऊन आला आणि त्यामुळे दादाचा जीव वाचला त्या इंजेक्शनांमुळे. आपल्या ईश्वरीच्या होणाऱ्या नवऱ्याने खरं तर आपल्या न दादाचा जीव वाचवला, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. राकेशजी जर इथे नसते तर आपला दादा आज जिवंतच नसता गं. इकडे राकेशचा संताप होता की जयू आत्या पण इथे नसती ना तर मी काहीच केलं नसतं आणि इंजेक्शन पण आणली नसती. ईश्वरीचे बाबा म्हणजे लवकरात लवकर देवाघरी गेले असते, आपला प्लॅन सक्सेसफुल झाला असता. इकडे तो जयू आत्याशी बोलायला येतो की मी ना जरा मंदिरात जाऊन येतो, देवाचं दर्शन घेऊन येतो, देवाला साकडं घालतो की लवकरात लवकर माझ्या होणाऱ्या सासऱ्यांचा जीव वाचव, त्यांना बरं कर, असं सांगून तो आत्याला निरोप देतो आणि जातो. इकडे ईश्वरीची आई तिच्या नवऱ्याला बघायला I C यूच्या बाहेर उभी असते, ती डोळे भरून पाहत असते. इकडे नम्रता दार उघड म्हणून ईश्वरीला रिक्वेस्ट करत असते. ईश्वरी काही केल्या दार उघडत नसते, तिला टेन्शन आलेलं असतं, आपल्या बाबांचं बिल कसं भरायचं, काय करायचं काही सुचेनासं होत असतं. नम्रता तिला समजवत असते, ईश्वरी तू रडू नकोस, काहीतरी मार्ग निघेल, तू दरवाजा तर उघड. पण ती काही केल्या दार उघडायला तयार नसते. आणि इकडे अर्णवची संताप चिडचिड झालेला असतो, त्याला राजेश जीजू जे बोलले ते सगळं आठवत असतं. त्याने त्याला कसं मारलं, ते तो कसा बोलला, हे सगळं त्याला आठवत असतं. त्याचा संताप होत असतो. इतकी वाईट परिस्थिती आपल्यावर आली आणि आपल्याला काहीही मार्ग काढता येत नाही आहे आणि यातनं बाहेर पडण्याऐवजी आपण आणखी जास्त गुरफटत चाललो आहे ह्या गोष्टीचा तो विचार करत बसलेला असतो. आकाश त्याला हाक मारत असतो, पण आकाशकडे त्याचं लक्ष नसतं. आकाश त्याला थांबवतो, दादा तुझं काय चाललंय, मन मोकळेपणाने माझ्याशी तरी बोल, तुझं मन मोकळं कर. पण अर्णव त्याला म्हणतो, तू ना बाहेर जा, मला कोणाशी काहीच बोलायचं नाही, अगदी तुझ्याशीही नाही, प्लीज मला थोडा वेळ एकट्याला राहू दे. असं म्हणत अर्णव आकाशला घराबाहेर रूमच्या बाहेर काढून देतो आणि स्वतः मात्र रूमचं दार लावून ते क्षण आठवत असतो जेव्हा आपल्याला ईश्वरी भेटली होती, ईश्वरीसोबत आपण मैत्रीचा हात पुढे केला होता. ते सगळे क्षण त्याच्या डोळ्यासमोरनं असे जात असतात आणि ईश्वरीला आपण मदत करू शकत नाही आजीची शपथ घातल्यामुळे. आता काय करावं म्हणून तो सगळं काही आठवत असतो डोळ्यासमोर त्याच्या. त्याला वाईट वाटत असतं या क्षणाला आपण एका मित्राप्रमाणे आपल्या मैत्रिणीची मदत करायला हवी होती, पण आपण तसं काहीच करू शकलेलो नाही. इकडे आकाशला युक्ती सुचते. आकाश ना नम्रताला कॉल करतो. नम्रता दी घाईघाईने जाऊन तो कॉल रिसीव करते आणि अर्णव सरांचा कॉल आल्यामुळे, आकाश सरांचा कॉल आल्यामुळे तिला धीर वाटतो. ती रडू लागते. बाबांची तब्येत खच खचली आहे ते सांगते आणि ईश्वरीने दार लावून घेतलं आहे, ती काहीच बोलत नाही आहे, तिला खरंच खूप वाईट वाटलं आहे असं सगळं सांगू लागते. आणि हे ऐकल्यानंतर मग तो तिला म्हणतो, माझ्याकडे एक मार्ग आहे, मी तुला परत कॉल करतो, तू जरा शांत हो, रडू नको, धीर धर असं म्हणत तो तिला समजवत असतो. पण ती म्हणते बाबांची तब्येत जरा जास्तच खराब झाली आहे, ईश्वरीला कधीच कुणाचं असं दुःख पाहवत नाही, त्याच्यामुळे ती रडत आहे, तिला रड रडण्यापासून थांबवण्यासाठी मी इथे काहीच करू शकत नाही आहे असं म्हणत तो तिला म्हणतो, मी तुला काहीतरी मार्ग देतो, तू शांत हो बरं. मग तू ती तिच्या रूमकडे निघून जाते. इकडे अंजलीला आजी समजवत असते की तू का एवढी स्वतःची दगदग करून घेते. खरं तर अंजलीला ह्या गोष्टीचा राग आला आहे की अर्णवला तिने हॉस्पिटलला जाऊ दिलेलं नाही आणि त्याला शपथ घालून त्याचे पाय जवळजवळ तिने बांधून ठेवलेले असतात आणि ह्या गोष्टीने रा अंजली रागवलेली असते. आजी तिची समजूत घालत असते की मला हे सगळं मुद्दाम करावं लागतंय, मी काही जाणून बुजून करत नाही आहे, खरं तर परिस्थिती अशी आहे, तो तिथे गेला त्याच्यावर आणखी काही संकट येऊ नये म्हणून मी हे सगळं केलं. राकेशही तिथे येतो आणि ज म्हणतो, मीही हॉस्पिटलला जाऊन आलो आहे, एकदम चांगली ठणठणीत तब्येत आहे तिच्या वडिलांची, तिला आपल्या मदतीची काही गरज नाही. हे ऐकल्यानंतर अंजली देवाचे आभार मानते आणि त्यांना लवकर बरं कर म्हण अशी देवाकडे प्रार्थना करते. आजी म्हणते, एकदम महत्त्वाची माहिती तुम्ही काढून आणली जावई बापू, खरंच तुम्ही खूप मोठं काम केले आणि तुम्हाला एवढा वेळ का लागला म्हणून अंजली विचारते. तेव्हा तो सांगतो, गरजू लोकांची मदत करायची मला भारी सवय ना, तिथे एक गरजवंत होतं, त्यांची ना मी मदत केली, मला सर्जरीसाठी मदत हवी आहे असं त्यांनी बोलल्यावरती त्यांना मदत करून मला खूप छान वाटलं.
आकाश इकडे काहीतरी सर्च करत असतो. तो ना मोबाईल वायफाय कनेक्ट करून त्याच्या लॅपटॉपमध्ये एक मार्ग शोधून काढतो. अँड I got it असं म्हणत तो इतका आनंदी होतो. फायनली त्याला तो मार्ग भेटला ज्याच्यापासून आपण ईश्वरीला मोटिवेट करू शकतो. आणि ती एक व्हिडिओ क्लिप ती त्याने नम्रताच्या फोनवरती सेंड केलेली असते आणि नम्रताला कॉल करून तो सांगतो, हे बघ नम्रता, आपण ना ईश्वरीला एक व्हिडिओ क्लिप ऐकवू ज्याने मोटिवेट होऊन ती तिचं दुःख विसरेल. ह्या गोष्ट ह्या मार्गाने आपण तिला ह्या सगळ्यातनं बाहेर काढू शकतो. त्याच्यामुळे तू ती व्हिडिओ क्लिप प्ले कर आणि तिला ती ऐकव, नक्कीच ती ह्या सगळ्यातनं हे सगळं ऐकल्यावरती बाहेर पडू शकते, असं आकाश तिला मार्ग देतो. आणि नम्रता ती व्हिडिओ क्लिप मग वा ऐकू ऐकवू लागते ईश्वरीला. ईश्वरी आतमध्ये बसलेली असते आणि ते मोटिवेशनल शब्द, आपण एखाद्या संकटात अडकलो की कसं बाहेर पडायला हवं, खचून नको जायला, आपण यातनं मार्ग काढायला हवा, स्वतःला स्वबळ देऊन कसं उभं राहायला हवं, स्वतःच्या एकटीच्या हिमतीवर आपण हे सगळं पेललं पाहिजे. प्रत्येक वेळेला आपल्यावरती असे संकटं येतात, आपण त्यावेळेला खचून जायचं नाही, घाबरून जायचं नाही, मागे तर अजिबात सरकायचं नाही. आपण त्या संकटाला सामोरे जायचं जिद्दीने, मेहनतीने आणि आपल्या देवाच्या मदतीने हे सगळं संकट आपण पार पाडायचं. हे सगळं मोटिवेशनल ती ऐकते आणि स्वतःला बळ देते. इकडे मामा डॉक्टरांना सांगतात की तुम्ही माझं नाव कधीही कुणाला कळू देऊ नका, अर्णव राज शिर्केचंही नाव कुणाला कळू देऊ नका. मामांनी एक लाखाचा चेक त्यांना दिलेला असतो मदत म्हणून आणि त्यांचे छान प्रकारे ट्रीटमेंट पटपट सुरू करा, ते अगदी बरे झाले पाहिजे असेही डॉक्टरला सांगतात. आणि ते जात असताना त्यांची टक्कर होते ईश्वरीसोबत. ईश्वरी हॉस्पिटलला येत असते आणि ते बाहेर जात असतात. तितक्यातच त्यांच्या हातातला कागद खाली पडतो. ईश्वरीला त्यांना पाहून बरं वाटतं. ती त्यांना विचारते, तुम्ही एकटेच आला आहात का? आणि राकेशही त्यावेळेला तिथून जात असताना मामांना पाहतो, पटकन पाठीमागे सरकतो. ईश्वरीने प्रश्न केल्यानंतर अर्णव आलेला नाही, मी माझ्या वैयक्तिक कामासाठी ह्या हॉस्पिटलला आलो होतो असं स्पष्ट ईश्वरीला सांगतात. ईश्वरी म्हणते, मला वाटलं तुम्ही मला भेटायला किंवा मला विचारायला इथे आलात, पण तुम्ही तर तुमच्या स्वतःच्याच कामासाठी आलेल्या दिसतात. मला वाटलं होतं एक मित्र म्हणून अर्णव सर इथे मला विचारतील किंवा मला भेटायला येतील, पण अर्णव सरांनी चांगलीच मैत्री निभवली हं, असं रागारागाने ती अर्णव सरांबद्दल बोलू लागते आणि रागारागानेच मामाला प्रश्नही करू लागते, तुमच्याकडे एवढीही माणुसकी राहिलेली नाही का? एखाद्या व्यक्तीला आपण कसं चाललं आहे, कशी तब्येत आहे एवढं तरी विचारू शकतो ना, एवढं पण पराया क व्हायला नाही पाहिजे, एवढा तुसटपणा योग्य नाही असंही बोलत असते. हे सगळं काही मामा ऐकून घेत्या. तिच्या मनात अर्णवबद्दल किती वाईट विचार चालले, तिला खरंच खूप वाईट वाटलंय अर्णव तिला भेटायला आलेलं नाही हे मामाच्या लक्षात येतं. आणि मामा म्हणतात कधी कधी ना वेळ आणि काळ ह्या गोष्टीला जबाबदार असतो. माणूस कधीच वाईट नसतो, माणूस चांगलाच असतो. वेळ येईल तेव्हा तुला कळेलच अर्णव कसा आहे असं बोलून ती तो निघून जातो. आणि तितक्यात तिथे ईश्वरी समोर डॉक्टर येतात. डॉक्टर सांगू लागतात की त्यांची इंटरनल ब्लिडिंग थांबली आहे, आता त्यांचा जीव धोक्याच्या बाहेर आहे, त्याच्यामुळे ते सुखरूप आहे, काळजी करू नका. आणि तरीही आपल्याला अठ्ठेचाळीस तास तरी त्यांची शुद्धीवर येण्याची वाट पाहावी लागेल, नाहीतर कोमातही जायची शक्यता आहे. हे ऐकल्यानंतर ईश्वरी रडू लागते. इकडे मात्र राकेशचा नवीन प्लॅन सुरू झालेला असतो. त्याला ती व्हिडिओ क्लिप असते ना ॲक्सिडेंटची, ती आता व्हायरल करायची असते. त्याच्या माणसांना तो सांगतो की ह्या ह्या नंबर्सवरती ती व्हिडिओ क्लिप सेंड करून दे. इकडे अर्णव पोहे खातो. पोहे खाल्ल्यानंतर त्याला तो क्षण आठवतो जेव्हा ईश्वरीने सगळ्यात पहिले ह्या घरात पोहे केले. ते खाल्ल्यावर त्याला किती छान वाटलं. ईश्वरी त्यावेळेला त्याला बोलली होती की पोहे छान झाले की छान झाले असं समोरच्याचं कौतुक करावं. त्याला ते क्षण आठवत असतात. तो तो त्याच्या नादामध्ये बसलेला असतो. आजी त्याच्याकडे पाहते, त्याच्या चेहऱ्यावरती कसलाच नूर नाही, काहीच नाही, एकदम अपसेट असतो तो. आजीने त्याला विचारल्यावरती तर तो म्हणतो मी बरा आहे आजी, काही काळजी करू नको. तितक्यातच त्याला मामांचा कॉल येतो. मामा त्याला सांगू लागतात आपला प्लॅन सक्सेस झाला, मी पैसे जमा केले, त्यांची तब्येत आता धोक्याच्या बाहेर आहे, त्याच्यामुळे काही काळजी करू नको, तुझं टेन्शन कमी झालं की नाही. आणि ना पुढचा प्लॅन तो सांगू लागतो. ऐक ना, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. मग अर्णव तिथून जेवणाच्या टेबलवरून उठून साईडला जातो. इकडे मात्र ईश्वरी देवाकडे प्रार्थना करत असते की देवा, माझ्या बाबांना लवकरात लवकर शुद्धीवर आण, त्यांच्यावरचं हे मोठं संकट तू टाळ रे देवा, असं म्हणत मी कधी तुझं वाईट चितलं नाही, तू का माझ्यावरती एवढे वाईट वेळ संकट पाठवत आहे, असंही तो देवाला ती देवाला प्रार्थना करून भांडत असते देवाशी. तिथे राकेश जातो. राकेश लगेचच देव दिव्यावरती हात धरतो. जोपर्यंत माझे सासरी बुवा बरे होणार नाही तोपर्यंत मी दिव्यावरनं हात काढणार नाही असा पण त्याने तिथे घेतलेला असतो. ईश्वरी त्याला थांबवत असते. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की ईश्वरीपर्यंत तो व्हिडिओ पोचलेला असतो आणि ईश्वरी म्हणते अच्छा तर हे सगळं अर्णवने केलं आहे, अर्णवने माझ्या बाबांनी त्याला मारलं म्हणून त्याचा बदला घेण्यासाठी स्वतःच्या गाडीने त्यांना उडवलं, इतकं मोठं इतकं वाईट विचार माझ्या बाबांबद्दल अर्णव सर करू शकतात असं त्याला जाब विचारण्यासाठी ती तिथे जाते आणि त्याला सांगते तूच माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट केला, तुझ्यामुळेच आज माझे बाबा या संकटात प पोचले. आता अर्णवला ह्या सगळं काय आहे काही कळेनासं होतं, पण ईश्वरी त्याच्याशी फाडफाड बोलत भांडण करू लागते आणि तुझ्यामुळेच माझ्या बाबांचा जीव धोक्यात आहे असा आरोप लावून मोकळी झालेली असते. चला तर मग पुढे जे काही ट्विस्ट येणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.